संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940, तसेच दुसरा नंबर 8999989866. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी tata टियागो XZ ही गाडी विक्रीसाठी निघालेली घेऊन आलो आहे. ही गाडी फर्स्ट ओनर आहे आणि ही गाडी टॉप मॉडेल या गाडीचा आहे. 2022 सप्टेंबरमधील ही गाडी आहे आणि गाडीची रनिंग फक्त 93,000 किलोमीटर ही झालेली आहे. गाडीमध्ये 13,000 रुपयाचे ॲक्सेसरीज या ठिकाणी वापरण्यात आलेले आहे आणि ही गाडी आपल्याला petrol plus company fitted CNG ही गाडी भेटणार आहे. या गाडीची ओनरनी किंमत फक्त 6 लाख रुपये अशी सांगितण्यात आलेली आहे. बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. या गाडीच्या ओनरचा मोबाईल नंबर आपल्याला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येणार आहे. त्यांच्याशी आपण संपर्क करून या गाडीची अधिक माहिती जाणून घेऊ शकतात. तसेच ज्यांना प्रॉपर्टी तसेच आपली गाडी विक्री करायची असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि लवकरात लवकर आपल्या प्रॉपर्टी गाडीला ग्राहक मिळू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून लातूर जिल्ह्यातील कोणतीही गाडी किंवा प्रॉपर्टी आपल्यापासून राहणार नाही. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे 6 लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना tata टियागो XZ ही गाडी घ्यायची असेल तर त्यांनी व्हिडिओच्या खाली ओनरचा मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे, त्यांच्याशी आपण संपर्क करून या गाडीची अधिक माहिती जाणून घेऊ शकतात. जय हिंद, वंदे मातरम.